12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या परळी वैजनाथ त्या ठिकाणी असलेले शिवलिंग हे रावणाने आणले होते. आणि या ठिकाणी असं एकमेव मंदिर आहे, या ठिकाणी तीन तीन नंदी असून या ठिकाणी पार्वती मातेचं मंदिर, मंदिराचं नाव वैजनाथ का पडलं आणि रावणाने या ठिकाणी शिवलिंग कसे आणले जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा Prathamesh dixit. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलतो आपल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या परळी वैजनाथ या ठिकाणी. पौराणिक कथेनुसार असं सुद्धा म्हणलं जातं, राक्षस राजा रावण हिमालयावर जाऊन स्थिर उभा राहून महादेवाची घोर तपस्या केली होती. एवढ्या घोर तपस्येनंतर सुद्धा महादेव प्रसन्न झाला नाही. यामुळे राक्षस राजा रावणानं त्याच्या 10 शिरापैकी 9 शिर महादेवाला समर्पित केले. त्याचे 10वे शिर समर्पित करण्याच्या आधी त्या ठिकाणी महादेव प्रसन्न झाले. महादेवाने राक्षस राजा रावणाला वर मागायला लावले. रावणाने वर मागितले की मला ही शिवलिंग लंकेमध्ये स्थापित करायचे आहे. महादेवाने वर देताना हे सांगितलं होतं की रावणाला ही शिवलिंग कुठेही न ठेवता डायरेक्ट लंकेमध्ये स्थापित करायची. जाता जाता रावणाला लघुशंका आल्यामुळे रावणाने ती शिवलिंग एका गौपालकाच्या हातामध्ये दिली. गौपालकाला वजा झाल्यामुळे ती गौपालकाने शिवलिंग एका जागेवर ठेवली आणि ते गौपालक दुसरं कोणी नसून गणेशजी होते. अशा पद्धतीने ही महादेवाची शिवलिंग परळी वैजनाथ या ठिकाणी स्थापित झाले. अजून एक गोष्ट या ठिकाणची अशी सुद्धा म्हणली जाते की समुद्र मंथनच्या टायमाला जे 14 रत्न निघालते त्या 14 रत्नापैकी एक रत्न म्हणजे अमृत. राक्षसापासून लपवण्यासाठी ते अमृत भगवान विष्णूने या मंदिराच्या शिवलिंगमध्ये लपवलेले होते. यामुळे या मंदिराला आरोग्याचे दैवत म्हणून वैजनाथ असे नाव पडले. त्यामुळे आपण या मंदिरात असलेल्या शिवलिंगाला आपण हात लावून सुद्धा पाया पडतो. यामुळे आपले आरोग्य सुद्धा सुधारते, मन सुद्धा समाधान होतं. तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती नक्की आवडली असतात तर लाईक करा, शेअर करा. अशी व्हिडिओ पाहण्यासाठी Prathamesh dixitला फॉलो करा. तर उद्या भेटू एक नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.